भारी म्हणजे डोळ्यात तार लावली
चौलय.
काला.
चल चल.
अरे तो बॅटरी किती फिरवता?
हम्म एका म्हणता बाबाचा बाबाकडे. अरे काय याला तार मोठी घालू होती.
काय ता
नमस्कार मंडळी, मालवणी बोंडारच्या यूट्यूबवर यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे.
अरे तार माझी
आज पावसाचो चौथो दिवस. एक छोटंसं व्हिडिओ आपण टाकलेलो खेकड्यांचो. आता पण चाललो बघा सगळे खेकडे मासे. मासे पण काल पकडले पण व्हिडिओ बनवूक भेटलो नाही, मोबाईल आणूक नाही, खूपच पाऊस होतो त्यामुळे. आज म्हटला एक ब्लॉग करायचोच चांगलो, खेकडे आणि मासे पकडताना तो बघूया गावतात काय. अजून पोचाक नाही असो. चाललो एक दोन तीन चार पाच सहा जण असो. सगळे हत्यारा बित्यारा बघ कसे घेऊन चालले. अजून दोघे जण येऊक नाही. हे शेळीत पोचलो, बघूया काय गावता काय दिसता, दाखवतो तुमका पूर्ण. हे बघा, हे सुरुवात झाली, बोनी झाली.
हात मार.
अरे
राबता सड्यान कुर्ली थोडी ही बघ.
दाखवडे गावली बाबा दाखव कुर्ली. अरे दाखव बारकी.
बाबा दाखव, बोनी दाखव.
अरे पहिली बोनी झाली.
बोनी झाली, बारकी झाली पण असो, चलेगा चलेगा, ये भी चलेगा. आज जरा बॅटरीत पण सगळ्यांचे चांगले होत.
अडे केला मरे कोणतरी
हो बड्या असं ये
या हरखे बंद कर बॅटरी. एका बॅटरी काय करायची?
व्हिडिओ थोडंसं मोठं होत, पण आज पूर्णच ब्लॉग बनवचो हा. बघूया कोण गावता कोण दिसता. अच्छा कुर्ली दिसली पाणी येत ना तर दाखव रे बाबा, आमच्या पोरग्यांका बघून दे पाण्यात कुर्ली कशी दिसता.
हम्म पाणी येत बाबा, पाणी लय कुठली नाही दिसत.
तरी बॅटरी चांगली होत काल, बॅटरी एकदम.
वरत जाऊया आता कुर्ले धरू.
खय जाऊया
ह्याच्या वरत कुर्ले गावतले.
त्याच्यावर गावतले, जाऊया.
हम्म
अरे काय दिसणार नाही ना मनीषा.
बघ.
होय हा ही बघा, ही बघा कुर्ली घालात बिळात जाता भेटली.
हो
ही बघा बिळात जाय होती, नाहीतर पूर्ण दाखवली असती. पिशवी कोणाकडे हा?
माझ्याकडे हा पोरा घालता.
काढत आहे.
ही बघा पोरा घालता.
ही बघ खैत पोरा होय रे होय. पाण्यात पाण्यात सोड, पाण्यात सोड. ही बघा पोरा ही पाण्यात सोडली तर पुढच्या वर्षी कुर्ले गावतली आपल्या. घे बघा पोरा, सोड सगळी पाण्यात सोडली का? हा सोडतली सगळी.
हे बघा पोरा बघा.
ही बघा ही पोरा बघा, सोड सगळी आणि भर पिशवीत.
कुर्ले सोडू
कुर्ली नको सोडू, सोडत
जाऊन दे नको चल घालून दे घालून दे पोरा आता.
नको घे. एक डेंगो नाही आहे तिका वाटतं.
हम्म भाई तर पोरा दर पिशी दर.
घे पिशवी.
<laughs>
आता पिशवी धरू कशी मी? तुकाच धरू वही.
हे आता मग बंद करायचं, मग चालू करू.
संसदर का ती.
चलो बोनी हो गई.
चला बोनी झाली बोनी. किती गावले ती? आज जरा कमी होत कुर्ले. दीप किती गावले?
दोनच
दोनच होत तुझ्याकडे. जरा मासोळी नाही मरे आज दिसणार खंय.
काला कशा
काय हा खैसर हा?
उभे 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 मस्त उभं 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 हे बघ हे बघ हे बघ
होय. अरे ते कसले घेऊन बसलं
नाही मी सांगते असं नाही हे बघ हे बघ किती मास करतो
ती आई बरोबर मोठं मोठं डेंको
ह्याच्या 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 ह्याच्यात हा?
हे रे ती आहे वरती
होय.
बारको हा
काय रे त्याच्यात भानगड
मासो रे अडे बारको या
एका बाबा मासो दिसलो बघ याकडे.
कोण?
असो एका जाग्यावर काय रपन रवलो का पडणार तो?
अरे त्याच्यात जा त्या बिळात जातो बघ तो बरं दिसता.
तू मॅड झालं तू. खया
हा
मी हात घालून बघलं हातीक लागलो
हा
खया
त्या बिळात जा हात घालून बघ लक्षात.
नाही रे, इतको एका जाग्यावर रव तुला मासो.
तो नाही.
हर सोखळा उलो.
काय लागणार नाही.
अरे होय
अरे आधी मासे ए बारको आहे रे मासे आणि ये नाही आणि भेटून जाऊया
म्हणजे हडे काय दिसणार नाही जोर. बघूया काय गावता काय नाही तर दुसऱ्या शेवेत. ही बघा ही बघा ही बघा ही बघा कुर्ली, ही बघा दिसली. ही लपान रावता. ही बघ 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 ही बघा. आता तिका धरतय.
गावली हे बघा, लहान आपण ठीक आहे, सोडायचा नाही. अजून काय दिसता का बघूया इकडे. बॅटरी डोक्याक लावची होई, हातातली बॅटरी असल्यामुळे लपडा होता. त्याकडे त्यांका मासो दिसलो, मारल्याने वाटता.
ए माका डाका
मोठो हा. ए बाबा ते आकेवाले ते बतडे पावले.
मारू
काय करता, मारत खय नक्की.
अरे वो होय ना, होय ना. काही जरा फोन नाही ना.
उतरान बघ
धन्यवाद.
काला
चला चल नको चल जाऊया.
वर जावे.
पावला गेली तिथे.
डोंगरावालो खय गेलो.
अरे बाल बाल गेली.
थोडे त्याका काय दिसला आता बघा. मंडळी भेटले थोडे पोटापुरते खेकडे मासे, पण हवे तसे काय नाही. बघूया, पाऊसही मध्ये मध्ये येतात त्याच्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ करूक भेटत नाही.
बॅटरी वाला
थोडे थोडे
हर्षा पुढे जा.
एका वर राहा.
पाणी हरवते.
घडी दाखय आधी, घडी दाखय.
थाळी मारा त्याची, थोडे मारा थोडे मारा.
खदलवलं
गेलो दोन आहेत दोन. एवढं कोणता नाही.
एका काय दिसला बघूया.
अरे तोच आहे तोच आहे तोच आहे तोच आहे तोच आहे. बांडूक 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 नको बांडूक नको तोच तो.
नाही रे
उडी मारतो कसा असता.
टोळ दिसलो बघूया येता काय का.
काही घ्यावं
दुसरा केलाय मरे,
मारू मारू तरी मारतो माहिती का?
मार मार मार.
बाजू राहा.
केलंस त्याची भजी केलंस
ये जाऊन दे. बसलो रे बसलो.
हा गावलो.
काय सांगते का बसलेलो.
बघायचं त्यात सांगते रे
सोडूनच टाकले.
त्याची चोची सकट गायब झालो.
मारलाय. ए
तोच गावली धर.
चोच गावली,
ए तू अरे
गावली.
चोच खा आता. ह्यो बघा टोळ
सेफ्टी काय असतली काय असतली रे
वर येतो लोक साप जाऊन दे.
टाकून द्यायचा आता घेतले गावला. एक घाव दोन तुकडे.
ए तुका मारू नको.
दांडो मारू होतो त्याचा.
अरे आक्या घालू होता मरे.
अरे आकेक नाही आहे ना, पाठी पाठी जाऊ
उलटा घालू आता.
राब मरे असतलो थंयच असतलो, खंय नाही जावचो.
यार नुसतं गावलं धर रे.
हे जरा बघ कसलं.
पळा तुला पळा जायचं जातलो जातलो धर धर धर.
नाही जाऊचो, नाही रे जाऊचो.
अरे घाल हात माझा हात जायचं.
चोच धरा त्याची.
हम्म जवलो आहे जायचा कसं झालं.
हे बघा, ए टोळ दी हडे दाखय त्यांका, आमच्या लोकांका दाखव.
थोडशी ना तो दाखवायचं
चोच दाखव त्याची, पाठी दात दाखव त्याचे, पाठी सारखं वाय चोच पुढे काढ, ढकल पुढे.
हाती वाटतं माझ्या मनाचा तोच तो दोन मोकळे हाताला.
अरे काही नाही जाऊचो, हर्षाक बुडईन गेलो तर.
हे बघा तोंडाक धर तोंडाक धर त्याच्या.
टोळ
अरे तू हात काढ एक अरे तू.
हा
हर्षद तोच कर काय जास्त वेळ काय चंद्रावर उडी मारली.
हा मंडळी इलो घराकडे सगळा घेऊन.
बाईक
गावला बराचसा काय काय सगळ्याच काय कव्हर करू भेटाक नाही, पाऊस येत होतो त्यामुळे.
थांब सगळे
बघा काय गावला आता तुमच्या समोर काढतो सगळा.
पाणी टाकते का या पिशवीत घाला आणि आपट.
आपण नको नको.
तर व्हिडिओ कसो वाटलो नक्की कळवा कमेंट करून, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल करूक नसल्यात तर असेच व्हिडिओ बघूच्यासाठी आणि कोकणातली धमाल मजा बघण्यासाठी.
कोण तो एका देऊन टाकलो. पाहुण्यान त्यांची कतलो करून टाकले आपटले. हे तो तिसरो जागो झालो.
घरात नेल्यान घरात नेल्या
हा नाही गेला खाताला.
खावचा नाही रे मांजूर, नाही खावचा, साय मासो खावचो नाही.
नेल्यान अरे घाण करताला आई मांजुरीला बघ मासो ती तकली घेऊन लात तरी मार त्याच्या बरोबर.
फोटो काढायचा आमचो मस्त.
बसा.
कमी लाईट आहे.
हा.